नमस्कार. उद्या सकाळी शारदीय नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. मग अशा वेळेस आपण रोज काय नैवेद्याला बनवायचं हा एक प्रश्नच असतो. तर मी आज तुम्हाला एक साधा सोपा प्रकार दाखवते, जो झटपट होणारा तर आहेच, चवीलाही छान लागतो. इथे मी एक छोटी वाटी गूळ घेतला आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी गरम पाणी घेतलं, म्हणजे मग आपलं जे गूळ आहे ते लवकर वितळेल. गूळ वितळल्यानंतर त्यात पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतली. पुन्हा एक वाटीने, ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने ओलं खोबरं घेतलं. हे सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर यामध्ये जवळजवळ दीड ते पावणे दोन वाटी गव्हाचं पीठ थोडं थोडं करत घालून मिक्स करून घ्यायचं. आणि इथे असा पसारा विसारा झाला तर पहिले लगेच पुसून घ्यायचं, छान दिसत नाही ना. तर हे पहा, सर्व मिक्स करून झालं की मग जसं जसं मावेल तसं पीठ पाणी पीठ पाणी घालून आपण एक कन्सिस्टन्सी तयार करायची. पण त्या एक वाटी गुळाला पावणे दोन वाटी, ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे. तर त्याने जवळजवळ पावणे दोन वाटी पीठ बरोबर मावतं. आता हे साधं पाणी घालून इथे सर्व व्यवस्थित पोरिंग कन्सिस्टन्सी येईल असं प्रमाण करून घेतलं आहे. एक साईडला छान लोखंडी तवा तापायला ठेवला आहे आणि इथे आपलं क्लिनिंग करून घेतलं. यामध्ये आपण साजूक तूप घालून घ्यायचं आणि छोट्या पळीने जवळजवळ दोन ते तीन पळी हे सारण घालून घ्यायचं आहे. थोडं पातळसंच करायचं, अति जाड करायचं नाही. आणि एक लक्ष ठेवायचं, गूळ असल्यामुळे लवकर करपण्याचे चान्सेस असतात. यावर झाकण ठेवायचं आणि लगेचच आपण पलटी मारून घ्यायची. असं दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे. बघा किती छान अगदी दिसतायत आणि इतके सुंदर चवीला लागतात. आता हे तर नवरात्रीसाठी आपण करतोय प्रसाद म्हणून, पण असेही कधी संध्याकाळच्या वेळेला भूक लागली की चहासोबत हे खूप छान लागतात. नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कसे वाटले सांगायला विसरू नका. आणि उद्याचा प्रसाद तर झाला, पुढे अजून काय काय दाखवते बघत राहा Manasi's Cooking Stories. धन्यवाद.